Marathi katha अस्तित्व ती अजून तिथेच होती bhag-2. खोलीतला टेबल लॅम्प कोपऱ्यात जळत होता. खिडकीतून येणाऱ्या वाऱ्याच्या झुळुकीने टेबलवरचे कागद फडफडत होते आणि ती बाल्कनीत उभी होती. तिच्या हातातला कागदसुद्धा फडफडत होता आणि डोळ्यातून झरझर पाणी वाहत होते. ती सारी पत्रं होती ती सारी पत्रं होती नितेशनं तिला लिहिलेली. आज पुरं वर्ष लोटलं होतं. त्याच्या लग्नाला लग्नाचा वाढदिवस होता त्यांच्या आज. तिला वाटलं होतं आज तरी तो येईल, पण तिची निराश झाली ती निराश झाली होती आणि आजही यशकरवी त्याचं पत्र आलं होतं. शुभेच्छा होत्या त्या पत्रात आणि इतर मजकूर रोजचाच. ती आज खूपच दुखावली होती. एरवी पत्रातून जाणवणारा नितेश आज तरी तिला जवळ हवा होता. तिने ऊन ऊन कले कलेस्तोवर डोळ्यात प्राण आणून त्याची वाट पाहिली होती. ऊन कलेस्तोवर तिने डोळ्यात प्राण आणून त्याची वाट पाहिली होती. आता अकरा वाजता वाजत आले होते. अवघा एक तास राहिला होता. तिच्या आयुष्यातला हा महत्त्वाचा दिवस साजरा न होताच संपणारा होता. दुखावलेल्या मनाने तिने लॅम्प बंद केला आणि बेडवर येऊन पड पडून राहिली. तेवढ्यात दारावरची बेल वाजल्याचा आवाज आला. एवढ्या रात्री कोण असा विचार करत असताना तिला वाटलं नितेशच असेल, पण आपल्याला सरप्राईज द्यायला आला असेल. आता चांगलीच रुसते मग आता चांगलीच रुसते मग म्हणू देत देत अशा सगळ्या विचारांनी तिने हसत दरवाजा उघडला आणि गुलदस्त्याआडून आवाज आला, हॅपी अॅनिव्हर्सरी मॅडमजी, हॅपी अॅनिव्हर्सरी मॅडमजी. आणि गुलदस्ता दूर झाला. क्षणात तिच्या चेहऱ्यावरचा आनंद मावळला आणि ती वळून आत जात म्हणाली, यश तू आहेस? मला वाटलं तुला वाटलं नितेशच आला. अगं हे सगळं त्यानेच सांगितलंय. मी फक्त कुरिअर सर्व्हिस आहे नेहमीप्रमाणे. चल पटकन केक कट कर. तुझ्या आवडीचा चॉकलेट फ्लेवरचा ऑर्डर केलाय नीतूने. तो उत्साहाने आत येत म्हणाला. नको अरे, आता तसंही दिवस संपल्यात जमा आहे. मग काय उपयोग? अरे असं कसं, अजून तास बाकी आहे. त्यात आपलं सेलिब्रेशन होऊन जाईल. थांब आलोच. असं म्हणत त्याने केक टेबलवर ठेवला आणि केक टेबलवर ठेवला आणि किचनमध्ये सुरी आणायला गेला. पटकन टेबल सजवून त्याने तिच्या हातात सुरी दिली. केक कापून त्यांनी एकमेकांना भरवला. इतकं इतकं करण्यापेक्षा स्वतःच आला असता तर इतकं करण्यापेक्षा स्वतःच आला असता तर मला पण बरं वाटलं असतं ना? ती निराशाने म्हणाली. हो गं, तोच येणार होता. आगाऊ. सुट्टी पण घेतली होती त्याने. तुला सरप्राईज द्यायचं होतं त्याला, पण ऐन निया नियाच्या वेळी निघण्याच्या वेळी महत्त्वाचं काम आलं आणि सुट्टी कॅन्सल करावी लागली त्याला. म्हणून मग फोन करून मला सांगितलं त्यानं हे सगळं पोचवायला.
तो केविलवाण्या स्वरात तिला समजावत म्हणाला. बायकोपेक्षा लग्नाच्या पहिल्या वाढदिवसापेक्षासुद्धा बायकोपेक्षा लग्नाच्या पहिल्या वाढदिवसापेक्षासुद्धा कामच कामच महत्त्वाचं आहे का? बरं, आपण त्याला व्हिडिओ कॉल करायचा आता, दिवस असेल ना तिथे? ती उत्साहाने म्हणाली. हं, हो दिवस असेल, पण मगाशीच त्याचा फोन आलेला तेव्हा तो म्हणाला की महत्त्वाची कॉन्फरन्स आहे त्याची, तर तीन तास तरी फोन बंद राहील. तसे तसे तुझे फोटोज पण काढायला सांगितलेय. मीटिंग आटोपल्यानंतर करेल तुला तो सावकाशीने मेसेज. हं, ठीक आहे. तसंही रात्रसुद्धा बरीच झाली. तुलाही पोहोचायचं असेल ना घरी? ती उठत म्हणाली. हो अगं, निघतो मी पण. भेटू. Once again happy anniversary. Once again happy anniversary. असं म्हणत तो तिथून निघाला आणि तिने दरवाजा लावून घेतला आणि आवरून झोपायला गेली. त्याने मात्र गाडी समुद्रकिनाऱ्याच्या दिशेने वळवली. तो अनेकदा इथेच यायचा. निशाला कित्येक पत्र त्याने इथूनच बसून लिहिलेला. साधारण साडेबारापर्यंत तो किनाऱ्यावर पोचला. मुंबई म्हटल्यावर अगदी सामसूम शक्य नव्हती. अगदी सामसूमही शक्य नव्हती. काही जण होते आणि अगदीच तुरळक रहदारी होती. तो आपल्या नेहमीच्या जागी बसला. तिकडे तसं आसपास कोणी नव्हतं. समुद्राची शांत गाज त्याच्या कानी येत होती. आज नितेशची त्याला खूप आठवण आली. राहून राहून निशाचा बावरलेला चेहरा येत होता. तो बराच वेळ तिथं बसून राहिला. वेळेचं भान राहिलं नाही. दीडच्या दरम्यान तो घरी पोचला. दुसऱ्या दिवशी केक घेऊन ती कॉलेजला गेली. स्टाफ रूममध्ये सगळ्यांना दिला आणि लेक्चरला निघून गेली. पाऊण तास उलटला आणि ती स्टाफ रूमच्या दिशेने निघाली. स्टाफ रूमच्या आधी एक लहान पॅसेज होतं एक लहान पॅसेज होता. तिथे दोघी शिक्षक उभ्या होत्या. बहुतेक पेंडसे आणि कदम मॅडम असावेत. त्यांचं फुसफुसणं बोलणं तिच्या कानावर पडलं. नवरा तीन वर्षांपूर्वी गेला आणि ही अॅनिव्हर्सरीचा केक वाटत फिरतेय. एक म्हणाली. तिचा स्मृतिभ्रंश स्मृती स्मृतिभ्रंश का झाला? ते झालंय ना मेमरी लॉस. तिला आठवत नाही ती घटना. दुसरी, ते नुसतं नावापुरतं होतं. हो, तो तिचा मित्र नाही का नुसत्या घिरट्या घालतो. गजरे काय, पत्र काय. मी बघते ना. तिच्या बाजूच्याच अपार्टमेंटमध्ये राहतो ना मी. पहिली नाक मुरडत म्हणाली. असतात अशाही निर्लज्ज बाया. जाऊ दे, मला लेक्चर आहे आता, निघते मी. असं म्हणत दोघीही निघून तिथून गेल्या. निशा भिंतीच्या कडेला उभी होती त्यामुळे त्याची नजर तिच्यावर पडली नाही. त्यांचं हे संभाषण गरम तेल कोणी कानात ओतावं तसं निशाच्या कानात शिरलं होतं.
जग तिच्याभोवती फिरत असल्याचा भास तिला क्षणभर झाला. ती कशीबशी स्टाफ रूममध्ये आली. बाथरूममध्ये जाऊन तोंडावर पाणी मारलं आणि तशीच बाहेर येऊन येऊन जायला निघाली. तेवढ्यात तिची जिवलग मैत्रीण शीतल आत आली आणि तिचा तो तसा अवतार पाहून तिलाही कळलं काहीतरी झालंय. ती निशाला विचारत होती, मला मला बरं वाईट नाही म्हणून मी घरी जाते, मला बरं वाटत नाही म्हणून मी घरी जाते, असं सा सारवासारवीचं उत्तर देत निशा तिथून बाहेर पडली. तिला काही कळत नव्हतं. पुन्हा पुन्हा त्याचे ते शब्द आठवत होते. रिक्षा करून ती घरी पोचली. इथे शीतलला गडबड वाटली म्हणून तिने यशला फोन करून झाला प्रकार कळवला. तोही तातडीने निशाच्या घरी यायला निघाला. त्याने डोरबेल वाजवली तेव्हा त्याला दरवाजा जसा जरासा उघडा दिसला. त्याने तो हलकेच लोटला आणि तो आत शिरला. समोर घर सगळं अस्तव्यस्त दिसत होतं. समोर घर सगळं अस्तव्यस्त दिसत होतं. हॉलमधले मधले शोपीसेस जमिनीवर पडलेले, फोटो फ्रेम्स फुटलेल्या. तो उभा होता तिथे एक फोटो पालथा पडला होता. त्याने तो उचलला. तो निशा आणि नितेशच्या लग्नाचा फोटो होता. त्याच्या फ्रेमच्या काचेला तडे गेले होते. त्याने तो टेबलवर ठेवला आणि त्या पडलेल्या वस्तू बाजूला सावरत आत गेला. आतल्या बाथरूममधून शॉवरचा आवाज येत होता. तो आत गेला. बाथरूमबाहेर पाणी सांडलं सांडलं होतं. आत शॉवर चालू होता. रूमभर पाणी पाणी झालं होतं आणि निशा ओल्या ओल्याताने कुडकुडत कोपऱ्यात बसून एकटक कुठेतरी बघत होती. तो तिच्याजवळ गेला. तिला अलगद उठवलं आणि शेजारच्या खुर्चीवर बसवलं. टॉवेल आणला आणि तिचे केस कोरडे करू लागला. टॉवेल आणला आणि तिचे केस कोरडे करू लागला. तिने त्याला झिडकारलं. ती त्याच्यापासून दूर झाली. पुन्हा आवेगाने त्याची कॉलर पकडून त्याला म्हणाली, का केलंस असं? का केलंस असं? मला फसवलं ना? फसवलं मला का? माझा नितेश गेला होता तर सांगायचं होतंस ना मला. ते दुःख सहन केलं असतं. पण मित्र म्हणून ज्याच्यावर सगळ्यात जास्त विश्वास ठेवला त्यानेच दगा दिला. आज कळतंय मला. रोजची ती पत्रं, ते गजरे, प्रत्येक गोष्टीसाठी तुझं हजर असणं म्हणजे तुला माझा विश्वास जिंक जिंकून माझा फायदा घ्यायचा होता. शी, आठवलं तरी किळस वाटते मला. बोल ना, गप्प का आहेस आता? झालं बोलून? झालं का बोलून? आता ऐकून घे माझं एकवार आणि मग जो तुझा निर्णय असेल ना तो मला मान्य आहे. तो मला मान्य असेल. त्यानंतर मी तुला नको असेल तर कधीही माझी सावली देखील तुझ्या आयुष्यात पडणार नाही. तिनं वर्षापूर्वी त्या रात्री नितेशला हॉस्पिटलमध्ये नेलं असताना त्याचं शेवटचं वाक्य होतं, यश, यश, माझ्या निशाला सांभाळ. तुझ्यावर तिची जबाबदारी टाकून जातोय. तुझ्यावर तिची जबाबदारी टाकून जातोय. मी माझ्या मित्राला दिलेला शब्द पाळत होतो. तुला जेव्हा शुद्ध आली तेव्हा तुला काही सांगायचं नाही असं डॉक्टरांनी बजावलं होतं. आईबाबांना धीर दे. तुझ्यासाठी नितेशनं अस्तित्व टिकवून ठेवलं भाग होतं. मला त्यात काही अंशी माझी लेखणी माझ्या कामी आली नाही तरीही मी मान्य करतो, कधीकाळी माझं प्रेम होतं तुझ्यावर. अगदी कॉलेजपासून अगदी कॉलेजपासून. पण तुमचं लग्न झालं, मी स्वतःहून तुझ्या आयुष्यातून निघून गेलो. पण त्यानंतर तू माझ्यासाठी त्यानंतर तू माझ्यासाठी माझ्या मित्राची बायको होतीस आणि त्या रात्रीनंतर माझी माझी जबाबदारी. एवढे दिवस आपली सोबत आहे आठवून बघ. एवढे दिवस आपली सोबत आहेस आठवून बघ. कधी माझ्या डोळ्यात वासनाधाव भाव टिपले का तुझ्या मनाने? माझ्या स्पर्शातून वासना जाणवली का तुला? मी फक्त तू ठीक होण्याची वाट बघत होतो. त्यानंतर आल्या पावली मी तुझ्या आयुष्यातून निघून जाणार होतो. आज जेही आज तेही झालं. काळजी घे. कधी गरज लागली तर सांग, कधीही निघतो मी. निशा आता बरंचसं सावरली होती. ती काहीशी निश्चयाने म्हणाली, थांब यश, असं जबाबदारीतून नाही तुला मुक्त होता येणार. मला बोलायचं आहे तुझ्याशी, पण आता नाही. काही दिवसांनी. तू सांग कधी बोल बोलावंसं वाटेल तेव्हा मी येईन. तो बोलला, पण अजूनही त्याच्या डोळ्यात असमाधान होतं. घाबरू नकोस. मी स्वतःला काही इजा करून घेणार नाही. भेट भेटू लवकर. तिने त्याच्या डोळ्यातले भाव अचूक टिपले होते. ओलेती राहू नकोस, साडी बदल आणि ओलेती राहू नकोस, साडी बदल आणि केस नीट पुसून घे. तो जाता जाता बोलला. तो गेल्यावर निशाने सारं आवरलं. काही दिवस शांत या सगळ्याचा विचार करायचा होता तिला. तिने कॉलेजमधून सुट्टी घेतली आणि आठवड्यानंतर यशचा यशचा फोन खणखणला. बोल निशा, आज संध्याकाळी भेटूया आपण. आपल्या नेहमीच्या वेळी, नेहमीच्या जागी. पलीकडून आवाज आला, हो. म्हणून त्याने म्हणून त्याने फोन ठेवला. संध्याकाळचे तीन वाजत होते. तिने आवरायला घेतलं. गेल्या गेल्या महिन्यात त्याने ड्रेस दिला होता. सुंदर हलका मेहंदीचा मेहंदी रंगाचा होता तो. कॉलेजला असताना नेहमी म्हणायचा, निशा, मेहंदी रंग तुला फार खुलून दिसेल. घालत जा कधीतरी. तेव्हा सगळे टिंगल करायचे त्याची. हो नाही करता करता राहून गेलेली त्याची इच्छा आज ती ती पूर्ण करत होती. काळेभोर केस काळेभोर केस पाठीवर सोडून, हलकासा मेकअप करून, आरशात बघून टिकली नीट लावली आणि निघाली समुद्राच्या किनारी.
निघाली समुद्राच्या दिशेने त्याच्या ओढीने. अरे बापरे, आज वेळेआधी साहेब हजर! असं म्हणत तिने वातावरण हलकं केलं करण्याचा प्रयत्न केला. पण एरवी एरवी खेळकर असणारा यश आज गंभीर दिसत होता. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्यानंतर ती म्हणाली, यश, सगळ्यात आधी मी तर सगळ्यात आधी आधी तर मी तुझे मनापासून आभार मानते आणि त्या दिवशीच्या शब्दासाठी तुझी माफी मागते. कारण तू जे केलंस ते खरंच शब्दांनी त्याची गणती होत नाही, अशक्य आहे. त्यामुळे माझ्या एवढ्या मोठ्या दुःखाची मला कमीत कमी झळ बसली ते पचवण्याची ताकद मला तू तुझ्या शब्दात शब्दरूपाने दिलीस. त्यामुळे मी तुझा विचारू इच्छिते, नितेशने दिलेली जबाबदारी तू मित्रत्वाच्या नात्याने पार पाडलीस. आजपासून माझा साथीदार म्हणून या जीवन प्रवासात माझी साथ देशील का? तिनं मोकळा निःश्वास सोडला. तिचा हात हातात घेऊन त्याने एकवार आभाळाच्या दिशेने पाहिलं आणि तिच्या पाणीदार तिच्या पाणीदार डोळ्यात बघत म्हणाला. आज जबाबदारीसोबत माझा हक्क दिल्याबद्दल तुझे आभार. आयुष्यभर सुखदुःखात कधीही हा साथ सुटणार नाही हे वचन आज तुला या रत्नाकराच्या साक्षीने तुला देतो. माझ्या आयुष्यातला सर्वात सुंदर आज या सांजवेळी पूर्ण झाला. तुझ्या आगमनाने आज माझ्या अस्तित्वास पूर्णता मिळाली. असं म्हणत त्याने अलगद तिला मिठीत घेतलं. संध्यामयी अभांग रत्नाकर बुडत्या रवीला आपल्या सामावून आपल्यात सामावून घेतला घेताना त्या दोघांचं अस्तित्वसुद्धा एकरूप होत गेलं. आणि दूर आणि दूर दूर पौर्णिमेच्या चंद्राचं प्रतिबिंब समुद्राच्या लाटांवरती उरत होतं.